नमस्कार. आज दिनांक दहा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस मंगळवार. आजचा दिवस तुमच्यासाठी कसा असेल, कोणती वेळ आज महत्त्वाची आहे आणि कोणत्या वेळी सावध राहणं गरजेचं आहे, आजचं पंचांग नीट ऐका. आज ज्यांचा वाढदिवस किंवा लग्नाचा वाढदिवस आहे त्या सर्वांना मनापासून हार्दिक शुभेच्छा. तुमचा आजचा दिवस मंगलमय जावो. आणि ज्यांचा उद्या वाढदिवस किंवा लग्नाचा वाढदिवस आहे त्यांनी आपलं नाव आणि फोटो आम्हाला ईमेल करा, म्हणजे उद्याच्या व्हिडिओमध्ये आपल्या वतीने आपलं खास अभिनंदन करता येईल. आता एक सत्य ऐका. हा व्हिडिओ पाहणाऱ्या नव्याण्णव टक्के लोकांनी चॅनल अजूनही सबस्क्राईब केलेलं नसतं. ते पाहतात, संकेत घेतात आणि पुढे निघून जातात. पण जर तुम्ही आत्ताच सबस्क्राईब केलं तर असे ज्ञान फक्त आज नाही तर पुन्हा पुन्हा तुमच्यापर्यंत येत राहील. संकेत सगळ्यांसाठी नसतात, ते तयार असणाऱ्यांसाठी असतात. निर्णय तुमचा आहे. आज कृष्ण पक्ष अष्टमी तिथी आहे आणि ती सकाळी सात वाजून सत्तावीस मिनिटांपर्यंत आहे. आजचं नक्षत्र विशाखा असून ते सकाळी सात वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांपर्यंत आहे. आज ध्रुव योग आहे जो रात्री एक वाजून अडतीस मिनिटांपर्यंत आहे. आज चंद्र वृश्चिक राशीत आहे आणि फाल्गुन महिना आहे. आजचा सूर्योदय सकाळी सात वाजून सात मिनिटांनी आणि सूर्यास्त सायंकाळी सहा वाजून तीन मिनिटांनी होईल. आज मंगळवार आहे. आजचा शक संवत एकोणीसशे सत्तेचाळीस विश्वावसू आणि विक्रम संवत दोन हजार ब्याऐंशी आहे. आज राहुकाळ दुपारी तीन वाजून एकोणीस मिनिटांपासून ते चार वाजून एक्केचाळीस मिनिटांपर्यंत आहे. या काळात नवीन काम सुरू करणं टाळा. आज अभिजित मुहूर्त दुपारी बारा वाजून तेरा मिनिटांपासून बारा वाजून छप्पन्न मिनिटांपर्यंत आहे. महत्त्वाची कामे या वेळेत करता येतील. आज कौलवकरण सकाळी सात वाजून सत्तावीस मिनिटांपर्यंत आहे आणि त्यानंतर तैतिलकरण सायंकाळी आठ वाजून त्रेचाळीस मिनिटांपर्यंत राहील. आज मंगळवार असल्यामुळे हनुमानाचे स्मरण करा आणि मन स्थिर ठेवून प्रार्थना करा. अनेकजण हा उपाय दुर्लक्ष करतात, पण नियमित केल्यावर फरक स्वतः जाणवतो. आणि हो, आजचं संपूर्ण राशी भविष्य Amogh Channel वर नक्की पहा, कारण आजचा ग्रहयोग काही राशींसाठी विशेष संकेत देतो. पुढच्या दिवशी पुन्हा भेटूया Amogh Channel वर सकाळी सात वाजता.